वर्षाच्या काळामध्ये किती वेळा विधानसभेमध्ये तुम्ही याच्यावर आवाज उठवला, किती वेळा तुम्ही अधिकाऱ्यांना भेटले, कुठले इथले प्रश्न विजेचे तुम्ही सोडवले, हे तुम्ही जरा लोकांना सांगा ना. अधिकाऱ्यांना तुम्ही आज प्रश्न विचारताय. लोकसभेमध्ये तुमचा दारुण पराभव झाला, विधानसभेमध्ये तुमचं पानिपत झालं. येणाऱ्या या महापालिका निवडणुकीमध्ये तुमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे म्हणून तुम्ही आज रस्त्यावर निघाल्यात. तुम्हाला गेल्या 15 वर्षात लोकांनी कधी रस्त्यावर बघितलेलं नाही मिळत.
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आज आम्ही विरार पश्चिमच्या सुदेश चौधरी यांच्या बरोबर उपस्थित आहोत. सुदेश चौधरी बोलले गेले तर हे वसई तालुक्याचे Shivsena शिंदे गटाचे वसई तालुका प्रमुख आहे आणि गेले अनेक वर्ष महानगरपालिकेमध्ये कार्यरत होते, माजी सभापती सुद्धा होते. आज बरोबर आपण एक चर्चा करणार आहे, कारण की गेले अनेक महिन्यापासून आता आपण बघू शकता सत्ता परिवर्तन झालेलं आहे, पण समस्या लोकांची तशी तशीच आहे. कारण की रोडची अवस्था पाहिली तर आपण रोडला येता जाता येत नाही आहे, लाईट वारंवार जाते आणि पाणी लोकांच्या घरात नाही करून तर 4-4 5-5 दिवसानंतर येतो. त्या सर्व विषयावरती आपण थेट सुदेश चौधरीशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. सुदेश चौधरीजी, आपल्या चॅनलवरती स्वागत.
नमस्कार.
काय सांगणार, ज्या प्रकारे आता परेशानी लोकांची समस्या वाढत चाललेली आहे, परिवर्तन लोकांनी निवडलं आहे पण परेशानी परिवर्तनानंतर समस्या सुद्धा वाढत गेली आहे, त्यावरती काय म्हणाल?
बघा, आजचा हा लाईटचा जो विषय आहे हा इलेक्ट्रिसिटीचा हा काही आजचा विषय नाही मिळत किंवा गेल्या महिन्यात दीड महिन्यात किंवा 2 वर्षभरात झालेला हा विषय नाही मिळत. तर गेले अनेक वर्ष ह्या क्षेत्रामध्ये ह्या विभागामध्ये कुठलं कामच झालेलं नाही आहे. आज ज्यांनी हा मोर्चा आयोजित केला आणि जे अधिकाऱ्यांना प्रश्न विचारत होते त्यांना माझा सवाल आहे की ते त्यांच्या प्रत्येक भाषणात म्हणतात की आशिया खंडामध्ये सगळ्यात लोकसंख्या वाढीचा वेग कुठे असेल तर तो नालासोपारा विधानसभा मतदारसंघामध्ये. मग ह्याची कल्पना तुम्हाला असताना गेल्या 15 वर्ष तुम्ही या भागाचं प्रतिनिधित्व महाराष्ट्राच्या विधानसभेत करता, मग ह्याचं तुम्ही नियोजन नक्की काय केलं? मग हे तुमचं फेल्युअर नाही आहे का? इथले लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही फेल्युअर नाही आहेत का? या ठिकाणी लागणाऱ्या ज्या पायाभूत सुविधा आहेत, सबस्टेशन असतील, स्विचिंग स्टेशन असतील, ट्रान्सफॉर्मर असतील, भूमिगत केबल असतील, मनुष्यबळ असतील, गेल्या 15 वर्षाच्या काळामध्ये किती वेळा विधानसभेमध्ये तुम्ही याच्यावर आवाज उठवला, किती वेळा तुम्ही अधिकाऱ्यांना भेटले, कुठले इथले प्रश्न विजेचे तुम्ही सोडवले, हे तुम्ही जरा लोकांना सांगा ना. अधिकाऱ्यांना तुम्ही आज प्रश्न विचारताय. प्रत्येक इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही कागदी घोडे नाचवतात. मागच्या लोकसभेमध्ये तुमचा दारुण पराभव झाला, विधानसभेमध्ये तुमचं पानिपत झालं. येणाऱ्या या महापालिका निवडणुकीमध्ये तुमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे म्हणून तुम्ही आज रस्त्यावर निघाल्यात. तुम्हाला गेल्या 15 वर्षात लोकांनी कधी रस्त्यावर बघितलेलं नाही मिळत. आज तुमच्यावर ही पाळी का आली? तुम्ही जर कामं केली असती, या भागातले लोकप्रतिनिधी, या भागातले आमदार म्हणून जर तुम्ही कामं केली असती तर निश्चितच आज ही वेळ आली नसती. आज महायुतीचे तिन्ही आमदार म्हणजे या ठिकाणी स्नेहा दुबेंचं देखील पत्र माझ्याकडे आहे, त्याच्यानंतर राजन नाईक यांनी दिलेलं मुख्यमंत्र्यांना, ऊर्जा मंत्र्यांना दिलेलं पत्र देखील माझ्याकडे आहे. या विधानसभा मतदारसंघातले प्रश्न आज विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणात उठतात, मोठ्या प्रमाणावर त्याच्या वाचा फुटली जाते, माननीय मंत्री महोदय त्याच्यावर उत्तर देतात आणि हे सगळं या तिन्ही विधानसभा मतदारसंघातल्या नागरिकांनी पाहिलेलं आहे आणि म्हणून यांच्या पायाखालची धूळ सरकलेली आहे आणि म्हणून हे आता हे केविलवाणे यांचे जे प्रयत्न चालू आहेत, मुळामध्ये तुम्ही जर कामं केली असती ही तर ही वेळ तुमच्यावर आलीच नसती. आज तुम्हाला रस्त्यावर निघावं लागते, विरोधात बोलावं लागते, या सरकारच्या विरोधात बोलावं लागते. अरे काल परवापर्यंत तुम्ही ह्या सरकारला समर्थन करत होते, ह्या सरकारच्या जोडीला तुम्ही हातात हात घालून होते, मग आज असं कसं तुम्हाला जाणवलं की हे सरकार व्यापाऱ्यांचं सरकार आहे म्हणून?
तर सुदेशजी, आपण जे म्हणाला की अगोदरपासून ही समस्या आहे, आपण पण त्या पक्षात होते, आपण पण कामगिरी केली, पण सध्या लोकांना आज विरोधी पक्ष म्हणून ते त्या व्यासपीठावरती आहे आणि त्यांची ते भूमिका निभावली आहे, म्हणून ते रस्त्यावरती उतरून लोकांची जनसमस्या आहे त्यासाठी ते आवाहन केलेलं आहे आणि मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि त्या मोर्चामध्ये लोकसंख्या पण अधिक होतीच, तर त्यासाठी लोकांनी पण त्याला कौल दिला आहे ना.
नाही, लोक निघणार ना बाहेर. लोकांवर हा एक प्रकारचा अन्यायच आहे. लोक का बाहेर निघणार नाही? दिवसातून 50 वेळा लाईट जाते, लोकांना त्या समस्येला तोंड द्यावं लागते, लोक रस्त्यावर निघणार ना. कोणी मोर्चा उद्या आयोजित केला, कोणी मोर्चा काढला तर लोक त्याच संख्येने निघणार आहेत, कारण त्याचा प्रत्यक्ष त्रास लोकांना होतो. परंतु तुम्ही लोकांना हे सांगा ना, तुम्ही आज अधिकाऱ्यांना जाब विचारता, तुम्ही जेव्हा 15 वर्ष सत्तेमध्ये होते, तुम्ही जेव्हा 15 वर्ष त्या भागाचं त्या मतदारसंघाचं लोकप्रतिनिधित्व म्हणून तुम्ही करत होते, तुम्ही काय केलं नक्की लोकांसाठी? तुम्ही या विजेच्या बाबतीमध्ये किती अधिकाऱ्यांना भेटले, कुठले कुठली पत्र दिली? फक्त निवडणुका आल्या की ते कागदी घोडे नाचवायचे, आम्ही हे पत्र दिलं, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, आणि घाईघाईत कुठली तरी उद्घाटनं करायची, लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकायची. हे धंदे आता बंद करा. लोकसभेतला पराभव, विधानसभेतला पराभव, या महापालिकेत देखील लोक तुम्हाला ओळखलेल्या लोकांनी तुमचं काय कर्तृत्व आहे ह्याची जाणीव लोकांना झालेली आहे. आता याच्यापुढे लोक तुम्हाला थारा देणार नाही, त्याच्यामुळे ही सगळी थेरं बंद करा.
म्हणजे आपलं सांगण्याचं तात्पर्य हेच आहे का आता येणारा जो निवडणूक आहे त्यासाठी बहुजन विकास आघाडी काम करत आहे, पण आज तुम्ही सत्तेमध्ये गेले 8 महिन्यापासून तुम्ही विराजमान आहे, तुमचं पण जबाबदारी एवढीच आहे जेवढी विरोधी पक्षांची आहे, तर तुम्ही ह्या सर्व समस्येवरती का नाही पुढे गेले?
बघा, मी सांगितलं की माननीय आमदार स्नेहाताई दुबे यांनी विधानसभा गृहामध्ये प्रश्न उपस्थित केलेले आहेत, राजन नाईक यांनी देखील प्रश्न उपस्थित केलेले आहेत आणि या प्रश्नांना माननीय मंत्री महोदयांनी देखील उत्तर दिलेलं आहे. त्या देखील क्लिप आमच्याकडे आहे, त्या देखील आम्ही प्रसारमाध्यमांना देऊ.
आमचे आमदार आता 8 महिन्यापूर्वी इलेक्शन झालं आहे, 8 महिन्यापासून ते कामाला लागला. तुमचा 15-20 वर्षाचा ब्लॉक हा सगळा हा अनुशेष भरून काढायचा आहे. तुम्ही जी केलेली घाण आहे 15 वर्षातली, 15 वर्षाची घाण साफ करायला किमान 4-5 वर्ष तर जातील, तेवढा तर धीर धरा. 8 महिने झाले, तुम्ही प्रश्न विचारायला लागले, मग तुम्ही लोकांना सांगा ना तुम्ही काय केलं ते. या ठिकाणचं स्विचिंग स्टेशन असेल, सबस्टेशन असेल, चिखलडोंगरीचं आत्ताचं हे सबस्टेशन बाजूला ठेवा. ज्यावेळी ग्लोबल सिटी निर्माण झाली, कोणी केली ही ग्लोबल सिटी निर्माण? कोणी केली ग्लोबल सिटी निर्माण? कोणी जमिनी विकल्या? कोणी FSI विकले? मग त्या बिल्डरची, HDILची जबाबदारी होती की त्यांनी या महावितरणला, पारेषणला जागा द्यायची, त्या ठिकाणी स्विचिंग स्टेशन, सबस्टेशन त्यांनी निर्माण करून द्यायचं आणि ते हँड ओव्हर करायचं, हे त्याची जबाबदारी होती. आणि त्यावेळी तुम्ही आमदार होते, मग त्यावेळी ती जमीन त्यांनी परस्पर विकली. काय केलं तुम्ही आमदार म्हणून? तुम्ही आमदार म्हणून कुठलं तरी पत्र दिलं का कुठल्या अधिकाऱ्याला किंवा कोणाला भेटले का? तुम्ही स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी मंत्र्यांना भेटतात, नेत्यांना भेटतात, तुम्ही लोकांसाठी काय कामं केली हे जरा कळू द्या ना वसईतल्या लोकांना.
पण आता हे सर्व गोष्टीवरती फक्त राजकारणामध्ये तुमची आणि विरोधी पक्षांच्या राजकारणामध्ये आता जनतेचं नुकसान होतं. जनता जी स्लम एरियामध्ये राहणारी जनता आहे, त्यांचा भाडा 3000 रुपये आणि वीज बिल येतो त्यांचा 2000पर्यंत, तर ते कशा प्रकारे जीवन जगणार आहे? त्यावरती आपला सत्ता असताना आपण नियोजन कसं करणार आता?
बघा, मी म्हणतोय, वारंवार म्हणतोय की 8 महिन्याचा काळ झालेला विधानसभेच्या निवडणुका येऊन आमचे तिन्ही आमदार ह्या सगळ्याच बाबतीमध्ये, तिथे पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, ह्या बाबतीमध्ये त्यांचं काम करतायत. ते माननीय मंत्री महोदयांना भेटतात, माननीय मुख्यमंत्रीच हेच ऊर्जा मंत्री आहेत आणि त्याच्यामुळे ही जी सगळी कामं आहेत, सबस्टेशन असतील, स्विचिंग स्टेशन असतील, ट्रान्सफॉर्मर असतील, भूमिगत केबल असतील, ही सगळी कामं नजीकच्या काळात होतील. मी तेच म्हणतोय की हा 15 वर्षाचा बॅकलॉग आहे, हा भरायचा आहे. हा भरताना किमान काहीतरी वेळ जाणार, कारण ह्यांच्या काळात जर ही कामं झाली असती तर हा विषयच नसता आला ना. किती सबस्टेशन यांनी निर्माण केली हे त्यांनी सांगावं, किती स्विचिंग स्टेशन यांनी निर्माण केली यांनी सांगावं, कुठल्या जागा तुम्ही देण्यासाठी त्या यंत्रणांना मदत केली हे जरा लोकांना सांगावं. आरोप करता येतात, तुम्ही आरोप करा, तुम्ही आता विरोधी पक्षात आहेत, परंतु लोकांना हे देखील माहिती आहे की हे तुमचं फेल्युअर आहे. तुम्ही गेल्या 15 वर्षात काहीच न केल्यामुळे आज लोकांना या समस्याला तोंड द्यावं लागते. आणि आत्ता लोकांनी दिलेले जे आमदार निवडून दिलेले आहेत हे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या त्या मंत्रिपदाच्या काळामध्ये ती ही कामं करतील असा मला दृढ विश्वास आहे.
महत्त्वाचा प्रश्न पण हे पण आहे का आज आमदारांचा, जे तुमचे आमदार आहेत त्यांचे बोलण्यावरती अधिकारी कुठे ना कुठे घाबरत नाही, पण सध्या विरोधी पक्षी माजी आमदारच्या बोलण्यावरती अधिकारी इमिजिएटली त्यांना आश्वासन सुद्धा देतात आणि पेपरवरती 8 दिवस अल्टिमेट दिलेलं आहे की संपूर्ण काम ते करून देतील.
अहो, या सगळ्या मुद्द्यावर मागच्याच महिन्यात आमच्या शिष्टमंडळाने माझ्या नेतृत्वाखाली ईश्वर भारतींना आम्ही भेटलो हे सगळे प्रश्न आम्ही ऑलरेडी उचललेले आहेत, हे सगळे प्रश्न आम्ही त्यांच्याकडे मांडलेले आहेत. आज हे रस्त्यावर उतरल्यात, का रस्त्यावर उतरल्यात का ह्यांना माहिती आहे का महापालिकेमध्ये यांचं काय होणार आहे, आणि म्हणून हे रस्त्यावर उतरल्यात. ठीक आहेत, लोकांचे प्रश्न घेऊन उतरल्यात, आम्हाला त्याच्यामध्ये वाईट वाटत नाही, पण हे सगळं तुमचं फेल्युअर आहे हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यांचे प्रवक्ते अजीव पाटील म्हणतात की 220 केव्हीचं सबस्टेशन चिखलडोंगरी या ठिकाणी होणार होतं, पण त्या ठिकाणी सागरी, अरे सागरी महामार्ग काल परवा आलाय, तुम्ही उद्घाटन केलंय 16 सप्टेंबर 2024ला. सागरी महामार्ग आता हे 4-5 महिन्यामधल्या ह्या मुवमेंट आहेत आणि तो काय फार मोठा गंभीर प्रश्न नाही आहे. आम्ही पण भेटू माननीय मुख्यमंत्र्यांना, ऊर्जा मंत्र्यांना आम्ही पण भेटू, आम्ही देखील आमच्या पद्धतीने काम करू तिकडे. तुम्ही 1700 कोटीच्या आम्ही निधी मंजूर करून आणला, कुठे गेला तो निधी? काय केलं पुढे तुम्ही? तुम्हाला कोणी थांबवलं होतं? तुम्ही जर पत्र दिल्यात तर तुम्ही म्हणतात आम्ही मंजूर करून आणणार, मग तुम्हाला थांबवलेलं कोणी? अहो साधा एक मनवेलपाड्यातला ट्रान्सफॉर्मर जो DPCने मंजूर केला जिल्हा नियोजन समितीने, त्यासाठी तुम्ही जागा नाही देऊ शकले आमदार म्हणून, तर तुम्ही काय काम करणार आहेत? आणि तुम्ही अधिकाऱ्यांना प्रश्न विचारतात. या अधिकाऱ्यांना ज्या टेक्निकल अडचणी येतात किंवा जागेच्या अडचणी येतात त्या त्या लोकप्रतिनिधींनी त्यातला दुवा बनला पाहिजे आणि दुवा बनून ती कामं करून घेतली पाहिजेत. परंतु फक्त कागदी घोडे नाचवायचे, आम्ही हे केलं आम्ही ते केलं, काहीही केलेलं नाही. तुम्ही एकदा लोकांना सांगा तुम्ही काय केलं. या विजेच्या बाबतीत असे खूप क्षेत्र आहेत का ज्याच्यामध्ये तुम्ही काम नाही केलं, तुमचं फेल्युअर आम्ही लोकांसमोर आणणार आहोत, पण तुम्ही सांगा की विजेच्या बाबतीत गेल्या 15 वर्षात तुम्ही आमदार म्हणून काय केलं.
बघितलं कशा प्रकारे सुदेश चौधरी यांनी आपली तिखी प्रतिक्रिया देताना सांगितलेलं आहे का विरोधी पक्ष बहुजन विकास आघाडी आज सत्तेत नाहीये, भारतीय जनता पार्टीची महायुती सत्तेत आहे, पण ते लोकांना फक्त आश्वासन नाही देणार. महायुती गेले 8 महिने झालेले आता सत्तेमध्ये आली नाही, हळूहळू ते काम करणार. गेले 35 वर्षाचं साम्राज्य संपवायसाठी कुठे ना कुठे ते टाईम लागतो, काळ लागतो, त्यासाठी महायुती आता सतर्क आहे आणि लोकांसाठी कामसुद्धा करत आहे. पण आता आजचे जे माजी आमदार यांनी जे सभा आयोजित केलेली, मोर्चा काढलेला, त्या संदर्भात अधिकारीला तरी थेट सांगितलेलं आहे की 8 दिवसात ते काम करून दाखवा. पण असेच सुदेश चौधरींनी सांगितलं फक्त कागदी घोडे नाचू नका, अन्यथा ते कामास्वरूपात होत नाही. आता बघण्यासारखं असेल कशा प्रकारे बहुजन विकास आघाडीचे नेते या सर्व गोष्टीला पुढे जाऊन काम करतील का, आणि जशा प्रकारे सुदेश चौधरींनी आवाहन केलेलं आहे का लोकांना काम पाहिजे, कागदी घोडे नको. प्रत्येक गोष्टीची update thinking of youth news चॅनलच्या मार्फत आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार. नमस्कार.